नमस्कार, मी वैभव आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आज अ, या ठिकाणी दाभाडी नगरीमध्ये अ, एक अ, क्रिकेटचा सामना भरलेला होता आणि या सामन्यात साहेब चषक या सामन्याचं नाव होतं आणि हा सामना भरवला होता तो दाभाडी येथील नीलकंठ निकम यांनी. अ, काय सांगाल सर, या सामन्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
अ, एक म्हणजे आमचं गेल्या सत्तावीस दिवसापासनं हे सगळी टुर्नामेंट चालू होती आणि अ, मालेगाव तालुका नाही तर अ, पूर्ण जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्रातनं इथे संघ आलेले होते. त्याच्यात फायनल मॅच सटाणा संघ आणि मालेगावचा सिटी संघ याच्यात झाली आणि मालेगावने फायनल मारली आणि दोन नंबरला सटाणा संघ आला. मी त्या सगळ्या टीमचं, ज्या सगळ्या टीम आल्या त्यांचं सगळं अभिनंदन करतो. यापुढे दरवर्षी असाच साहेब चषक आम्ही भरवणार आहोत, तर जास्तीत जास्त टीमने या टुर्नामेंटमध्ये सहभाग घ्यावा असं स- त्यांना या आपल्या माध्यमातून सांगतो. आणि या टुर्नामेंटसाठी ज्या सगळ्या मग किरण असेल, घनश्याम असेल, सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली अ, त्या सगळ्यांचे आभार मानतो. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं नियोजन करण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी परत हातभार लावावा एवढं बोलतो आणि थांबतो.
आपल्यासोबत अमोल दादा आहेत. अ, दादा, काय सांगाल, अ, प- प्रथम पारितोषिक किती होतं आणि अ, च- म्हणजे पारितोषिक किती किती रुपयांचे होते?
अ, सर्वप्रथम तर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातनं अ, मालेगाव तालुक्यातनं दाभाडी गावात अ, या ठिकाणी खेळ भावना वाढवावी या उद्देशाने नेहमीच अ, आकर्षक पद्धतीने अ, क्रिकेट स्पर्धा, इतर स्पर्धा होत असतात. यावेळी देखील आमचे मित्र सहकारी निळकंठ निकम अ, यांनी अ, साहेब चषकाचं या ठिकाणी अ, आयोजन केलं होतं. अ, त्या साहेब चषकामध्ये ग्रामीण आणि शहर भागातनं अ, नाशिक जिल्ह्यातनं नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातनं अनेक मोठ्या मोठ्या टीमा या ठिकाणी आल्या आणि किमान अ, अ, या ठिकाणी दोन विभागात, ग्रामीण आणि शहर असे दोन विभागात अ, अ, ह्या टीमा या ठिकाणी लढल्या आणि गेल्या एक महिन्यापासून आयोजक टीमच्या सर्व सहकार्यांनी चांगल्या पद्धतीने ही टुर्नामेंट यशस्वी होण्यासाठी चांगले अथक प्रयत्न केले. त्याचबरोबर या ठिकाणी अ, दोन अंपायर्स जे निष्णात होते असे अंपायर्स या ठिकाणी अ, चांगल्या पद्धतीने त्यांनी आपलं अंपायरकी केली आणि कुठेही वादविवाद न होता आणि योग्य न्याय पद्धतीने चांगल्या पद्धतीने या ठिकाणी टुर्नामेंट आयोजित झाली, यशस्वी झाली आणि या अ, यशस्वीमध्ये मोठ्या प्रमाणातलं एक लाख अकरा हजार रुपयाचं मोठं पहिलं प्रा पारितोषिक, त्यासोबतच एकावन्न हजार रुपयाचं दुसरं पारितोषिक, एकवीस हजाराचं तिसरं पारितोषिक आणि अ, अकरा हजार रुपयाचं चौथं पारितोषिक आणि त्यासोबतच आकर्षक अशा अ, सन्मानचिन्ह ट्रॉफीज या ठिकाणी अ, देण्यात आल्या. अ, ग्रामीण आणि शहर भाग चांगल्या पद्धतीने आपल्या खेळाचं दर्शन या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि अनेक युवा खेळाडू या टुर्नामेंटमधनं पुढे जातील. त्याच पद्धतीने रणजी खेळणारे आणि इतर राज्यांसाठी खेळणारे प्लेयर देखील या टुर्नामेंटमध्ये आले तर नक्कीच या खेळ भावनेतनं चांगल्या खेळाडूंपर्यंत हा एक चांगला संदेश दाभाडी गावातनं साहेब चषकामार्फत गेलेला आहे.
नक्कीच. अ, साधारण किती दिवस चालला हा चषक?
जवळजवळ पंधरा ते एकवीस दिवसापर्यंत हा चषक या ठिकाणी संपन्न झाला आणि दीड महिन्याची मेहनत या ठिकाणी दाभाडी क्रिकेट टीम आयोजक साहेब चषकाच्या वतीने मोठं आयोजन आणि नियोजनामध्ये मेहनत होती.
नक्कीच. याच पद्धतीने ज्या संघाने बाजी मारली त्या संघाचे कॅप्टन आपल्यासोबत आहेत. अ, दादा नमस्कार, आपलं नाव काय आणि काय सांगाल आमच्या विजयाबद्दल, काय बोलाल?
मी मालेगाव सिटीचा पराग शेवाळे कर्णधार म्हणून मी आज या स्पर्धेत सहभागी होतो. अ, एक उत्तम प्रकारची स्पर्धा ही दाभाडी गावाच्या वतीने निळकंठभाऊ निकम असतील, सरपंच उपसरपंच असतील, या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या खेळाडू रसिकांना या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली. मी त्यांचे प्रायोजकांचे, आयोजकांचे आभार मानतो. आम्हाला या स्पर्धेत सहभागी होण्याचा मान मिळाला व स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्ही पटकवलं या ठिकाणी. अ, स्पर्धेबाबत जर बोलायला गेलं तर या स्पर्धेची पोचपावती म्हणजे अ, भारताचं जे टेनिस बॉलचं I P L झालं, त्या टेनिस बॉलच्या I P एलमध्ये खेळणारे दोन खेळाडू, एक आमच्या संघात होता अखिलेश सिंग म्हणून आणि एक रवी आयरे, हे दोन खेळाडू या ठिकाणी खेळायला आले. ही या स्पर्धेची मी पोच पावती म्हणेल की एवढ्या मोठ्या क्रिकेटमधले प्लेयर आपल्या ठिकाणी या आज या ग्रामीण भागात दाभाडीमध्ये या ठिकाणी खेळले. मी सगळं प्रायोजकांचे आणि आयोजकांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आज या गावकरींना दोन मोठे स्टार जे भारतासाठी खेळतात, नाशिक जिल्ह्याचे ते मान आहेत, नाशिक जिल्ह्यातनं त्यांना भरपूर प्रमाणात मान आहे आणि त्यांना भारताच्या संघामध्ये खेळवलं जातं, असे दोन खेळाडू या ठिकाणी स्पर्धेत सहभागी झाले. हे आयोजकांचं मी अभिनंदन करतो व त्यांचे आभार मानतो की त्यांच्यासारख्या प्लेयरांना पण या ठिकाणी खेळायला संधी मिळाली.
अ, त्याच पद्धतीने ज्या संघाने स- दुसरे क्रमांकाचे पारितोषिक विजय अ, पटकवले आहेत त्या संघ आपल्यासोबत आहेत. दादा काय बोलशील?
खरंच खूप भारी नियोजन होतं. आम्हाला ग्राम अं, ग्रामीण संघांना बी इथं चान्स चांगला भेटला आणि आम्ही इथं द्वितीय पारितोषिक पटकवलं. नियोजन खूप भारी होतं, खेळून खूप मजा आली, खूप भारी होतं. इथून इथून पुढे बी असंच नियोजन करावा. धन्यवाद.
हा पुढचा बॉल असेल. वा, काय बॉल होता, काय स्पीड होता. अफलातून अफलातून दर्जाची ही डिलिव्हरी. उत्कृष्ट मेरिटवर टाकलेला बॉल, फलंदाजाला तो उमगला नाही, बॅटला डिफेन्स करावा लागला. एक चेंडू एका धावेवर संतुष्ट असतील. त्या चार चेंडूंवर धावा लागते जिंकायला त्या पंचवीस, म्हणजे जवळजवळ मालेगाव सिटी या संघाने आपली वरचढता ही कायम ठेवली आहे. दोन चेंडू बाकी आहेत अजून या षटकातील. लॉक करण्याचा प्रयत्न, बॉल आहे हवेत, झेल सुटलाय, झेल तर सुटलाय पण एक धाव सुद्धा चोरली आहे. आणि या, या एका धावेने चांगल्या दर्जाची गोलंदाजी अमोल तिवारी याच्याकडून झालेली आहे. शेवटचे सहा चेंडू असतील या पहिल्या इनिंगचे. या पहिल्या इनिंगच्या शेवटच्या सहा चेंडूंमध्ये कशा पद्धतीने खेळी केली जाते ते बघण्यासारखं असेल, कारण एक लाख अकरा हजार रुपयाचं पहिलं पारितोषिक आहे वीस रन आणि दुसरं पारितोषिक जे आहे ते एकावन्न हजाराचं, म्हणजे फरक फार मोठा आहे. त्या कारणास्तव एवढ्या मोठ्या फरकाला जर भरून काढायचं असेल तर तितक्याच ताकदीचा आणि कसं. शेवटचे तीन चेंडू आहेत, नक्कीच या तीन चेंडूंवर मालेगाव सिटीचे फलंदाज मोठे फटके मारण्याचा प्रयत्न करतील, कारण तीस ते पस्तीस ही धाव दुसरं मारण्याचा प्रयत्न, एक धाव चोरली
मग आहे बर.
जातो विकेटच्या दिशेला. पहिला चोरलाय, दुसरीचा प्रयत्न फंबल झालाय फिल्डिंग मध्ये, उत्कृष्ट फेकी आहे परंतु not out. आणि दोन धावा चोरण्यात यश आहे. चौतीस धावा झाल्या, पस्तीस धावा लागतील जिंकायला सटाणा ग्रामीण या संघाला. चला लगेच फिल्डिंगसाठी जायचे.
हॉटेलचा प्रयत्न होता, परंतु प्ले अँड मिस, रिव्हर्सचा अटेम्प्ट अपयश. विनिंग टीमचा हा खेळाडू नाशिक जिल्ह्याला बिलॉंग करणारा अखिलेश सिंग. ब्लॉकवर टाकलेला बॉल परफेक्ट यॉर्कर आपल्याला बघायला मिळाला. ब्लॉकवर टाकण्याचा प्रयत्न, सरळ यष्ट्यांवर जाण्याचा प्रयत्न होता, परंतु पायाला लागतोय बॉल आणि पॉइंट वर उभ्या असलेल्या संतोष पवारने तो बॉल गोलंदाजाकडे फेकला. रनआउटचे विकेट, रनआउटच्या माध्यमातून इथे लॉफ करण्याचा प्रयत्न. बॅट जेवढ्या स्पीडने गेली ना तितक्या जबरदस्त डबल हा देखील स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न होता. मिड विकेटच्या दिशेला बॉल जातो, तिकडे मनोज नाना बॉलच्या खाली येत आहे. एक धाव एका धावेवर संतुष्ट असतील दोघे फलंदाज. आखूड टप्प्याचा टाकलेला बॉल, बॉल आहे हवेत, क्षेत्ररक्षक येतोय खाली, झेल टिपतोय आणि गडी बाद होतोय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.